उन्हाळी हंगामात मध्य रेल्वेने प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मुंबई पुणे ते बालेश्वर दरम्यान उन्हाळी विशेष रेल्वे सेवा चालवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई बालेश्वर सुपरफास्ट उन्हाळी विशेष गाडी शून्य एक शून्य पाच पाच दोन फेऱ्या अठरा मे रोजी अकरा वाजून पाच मिनिटांनी मुंबई येथून सुटेल. दुसऱ्या दिवशी सायंकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी बालेश्वर येथे पोहोचेल. शून्य एक नऊ पाच सहा सुपरफास्ट विशेष गाडी रोजी नऊ वाजून तीस मिनिटांनी बालेश्वर येथून सुटेल. दुसऱ्या दिवशी रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी C S M T मुंबई येथे पोहोचेल. या गाड्यांना दादर, कल्याण, इगतपुरी, नाशिक, मनमाड, भुसावळ, मलकापूर, अकोला, बडनेरा, नागपूर, गोंदिया, दुर्ग, रायपूर, भाटापारा, बिलासपूर, चंपा, सक्ती, रायगडा, झारसुगुडा, राऊरकेला, चक्रधरपूर, टाटानगर आणि खरगपूर असा थांबा आहे. पुणे बालेश्वर सुपरफास्ट उन्हाळी विशेष गाडी शून्य एक चार पाच एक दोन फेऱ्या अठरा मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुणे येथून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी रात्री नऊ वाजून तीस वाजता बालेश्वर येथे पोहोचेल. शून्य एक चार पाच दोन विशेष गाडी दिनांक वीस रोजी सकाळी नऊ वाजता बालेश्वरहून सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सायंकाळी साडेसात वाजता पुणे येथे पोहोचेल. दरम्यान दौंड, कॉर्ड लाईन, अहमदनगर, बेलापूर, कोपरगाव, मनमाड, भुसावळ, मलकापूर, अकोला, बडनेरा, नागपूर, गोंदिया, दुर्ग, रायपूर, भाटापारा, बिलासपूर, चंपा, सक्ती, रायगडा, झारसुगुडा, राऊरकेला, चक्रधरपूर, टाटानगर आणि खरगपूर या ठिकाणी थांबेल. M C N news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.